हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Mashal News Network हे चॅनल सबस्क्राईब करा.
मंचावर उपस्थित आपले जिल्हाध्यक्ष पास्कल धनारा साहेब, त्या सर्वप्रथम पुढे बोलण्याच्या अगोदर आपल्या जिल्हा अध्यक्षाच्या मागे आपण खंबीरपणे उभे राहणार का नाही राहणार? त्यांची इज्जत गेली तर आपले कार्यकर्त्याची इज्जत जातात आणि हे मी 3-4 वर्षापासून बघतोय. आमदार साहेब, माझी विनंती आहे की तुम्ही खंबीर उभे राहा, आम्ही तुमच्या मागे आहे. इथे आहेत का नाही सर्व लोक? राजीनामा द्यायचा असेल तर माझ्यापासून सुरुवात करा. मी नगराध्यक्ष पदाच्या आत राजीनामा देतो. आज तुमच्याकडे नाही, कलेक्टरकडे देतो. मी तुमच्याकडे नाही, कलेक्टरकडे देतो आणि राजीनामा मंजूर करून घ्या. मला पक्षासाठी काय नाही, मी पक्षासाठी आहे. आणि आज मला 4.5 वर्ष झाले पक्षात येऊन, 4.5 वर्ष पक्षामध्ये येऊन, जसं विजय अवसरकर साहेब बोलले, मी 4 वर्ष झाले मलाही त्यांच्यासोबत मी आलो. मला जेव्हा एवढी आग लागते 4.5 वर्षामध्ये, तर जसं काकड साहेब बोलले, लुईस काकड साहेब, सुचित बोलले आणि त्याच्यानंतर आपले वरखंडे साहेब बोलले, जेवढे तलासरीचे कार्यकर्ता आहे, जसं बाबलानी बोललं, तर हे त्यांना किती आग लागणार? जेव्हा मला 4.5 वर्षामध्ये एवढी आग लागते सेनाला सीट सोडून, तर ह्यांना किती त्रास होणार आहे? आणि वनगा साहेबांनी मला प्रवेश दिला जेव्हा, आणि मी वनगा साहेबला बघून आलो मी. आणि ही सीट समजा सेना लढत असेल तर आम्ही कोणी मदत करणार नाही. आज नगरपालिकामध्ये ग्रामीणमध्ये काम करताना मी आज मुसलमान समाज एवढा मोठा समाज आहे डहाणू तालुक्यामध्ये, आज हा समाज माझ्या मागे आहे. त्यांनी कधी भाजप बघितला नाही, फक्त भरत राजपूत बघितला आणि आपल्या पक्षासोबत उभे राहिले. आम्ही आज ही कीड लागली, पहिली कीड तुम्हाला आज लिहून घ्या माझ्या अक्षरात, पुढच्या मे पर्यंत भाजप पक्ष राहणार नाही. कारण हे पहिली कीड जिल्हा नगर खासदारची, त्याच्यानंतर आमदारकी येणार. आमदारकीमध्ये ही सीट महाआघाडीमध्ये ते सीपीएम लढवणार डहाणूची, ती सीट आपली जाणार. विक्रमगडची सीट अवसरकर साहेब येऊ शकते का आजच्या परिस्थितीमध्ये? हा, तर हे परिस्थितीमध्ये आपलं भविष्य काय?
पालघर जाणार,
पालघर जाणार, सर्व जाणार. आम्ही एक वर्षानंतर शिवसेनाच्या दारी जाऊन उभे राहायचं की साहेब आमचं काम करून द्या, ही वेळ येणार आपल्यावर. आम्ही एक मताने ठराव घ्या, आम्ही काम करणार नाही, हे सीट बदली करा आणि बीजेपी पक्षाचा उमेदवार. आणि दुसरी गोष्ट सांगतो तुम्हाला, मला एक सिटीच्या कार्यकर्त्याचा फोन आला, मोठा कार्यकर्ता सिटीचा, मला विचारला काय रे बाई, गावीत तर सेनामध्ये गेला, एवढा मोठा राजेश खन्ना आहे का तो, सर्व बाजू तोच फिरतो.
तर हे पण एक आपल्याला काय आपल्याकडे बसलेले आदिवासी समाजाचे एवढे सर्व सक्षम लोक आहेत की आपल्याकडे उमेदवार नाही. हा भोये सर आहेत, आता हे इथे लुईस काकड साहेब आहेत, पास्कल धनारे साहेब आहेत, वरखंडे साहेब आहेत, सर्व उमेदवार आहेत आपल्याकडे. आम्ही उभे राहू शकत नाही तिथे हे लोक राहणार, आम्ही यांच्या बरोबर आहेत. आता हे काकड साहेब बोलले जसं वनगा साहेब बरोबर त्यांनी आयुष्य काढलं. मी 4 वर्ष होतो वनगा साहेब बरोबर, तर त्याच्यासारखा जेंटलमॅन माणूस बघितला नाही राजकारणामध्ये, निस्वार्थ माणूस होता ते. आणि त्यांची श्रद्धांजली खरेखर द्यायची असेल आपल्याला तर आपण हे सेनाला मदत करायचं नाही, आपला उमेदवार पाहिजे आणि आपला उमेदवार इथे बसलेल्या स्टेजवर ते ठरवणार. इथे सक्षम लोक आहेत, उमेदवार आहेत, आम्ही दिवस रात्र दिवस रात्र काम करणार का नाही? आपला उमेदवार राहिला तर त्या गावी साहेब राहिला तेव्हाच सीट निवडून येणार का? हा, तो राजेश खन्ना झालेला आहे, आपण सर्व अमरीश पुरी झालेला आहे, असं झालेलं आहे. तर हे माझी विनंती आहे आमदार साहेबला, ह्याचा जिल्हाध्यक्ष, त्यांनी त्यांची भूमिका मांडायला पाहिजे. जसं गौरी काकी बोलली थोडाफार असेल ते आपण सुधारू, पण आज जिल्हाध्यक्ष नात्याने तुमची प्रथम जबाबदारी आहे का तुम्ही आम्ही कोणाकडे जाणार तर जिल्हाध्यक्षकडे जाणार. आणि समजा तुम्हालाच मदत नसतील, जसं अवसरकर साहेब बोलले पालघरला कुठे कोणाला बोलवलं नाही, आम्हाला नाही बोलवलं, तुम्हाला बोलवलं नाही, तर असंच चालत असेल तर तुम्ही राजीनामा देऊन टाका. जेव्हा जिल्हाध्यक्षाचं ऐकत नसेल तर राजीनामा देऊन टाका. आणि इथे आम्ही दिवस रात्र जेव्हा खासदारकी लढली तेव्हा सेना आपल्या बरोबर नव्हती, विधानसभा लढल्या तेव्हा सोबत नव्हती, जिल्हा परिषद लढलं तेव्हा सोबत नव्हती, नगरपालिका लढलं तेव्हा सोबत नव्हती, ग्रामपंचायत लढलं तरी सोबत, तरी आपला पक्ष जिल्ह्यामध्ये नंबर 1 आहे. तर आपण एवढी लाचारी का त्यांच्या बरोबर, आणि आपलेच लोक जाऊन मातोश्रीला सोडून येतात त्यांना, तर आम्हालाही घेऊन जा, तिथे सोडून टाका, एक वर्षानंतर तिथेच जाणार आम्ही. नाही, खरोखर आहे, एक वर्षानंतर परिस्थिती तशीच येणार आहे, तर आम्हाला बस भरा आणि तिथे सोडून या. ही प्रथा चालू झालेली आहे, तर आम्हाला पण सोडून टाका.
घरी बसून पण तिकडे जाणार.
हा, तर हे माझी विनंती आहे, खरोखर हे आपलं भविष्य ठरवणार आहे. ही सीट समजा सेना लढली, सेना निवडून येणार नाही, कारण परिस्थिती बघितली, आकडेवारी बघितली तर सीपीएमचे 1 लाख मत, राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे 1.25 लाख मत आणि सिटीचे 3 लाख मत होतात, ते 5 लाख तर असंच आहेत ते. ही सीट फक्त बीजेपी पक्ष राहिलं आणि उमेदवार राहिला तरी निवडून येऊ शकते. सेनाची सीट येत नाही, आपण किती पण मेहनत घेतली, फक्त बीजेपीचा उमेदवार राहिला तर ही सीट येणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी निमिल गोहिल, आरोग्य सभापती, डहाणू नगर परिषद. अशीच एक मीटिंग जवळजवळ एका वर्षाआधी शहर अध्यक्ष भरतभाई शाह यांच्या वाडीत आपण एक घेतलेली होती, एका इलेक्शनच्या जस्ट आधी. आज वर्षानंतर परत तेच मनोगत व्यक्त करायला आपण इथे सगळे जमा झालेलो आहे.
एक सांगायला इच्छितो मी की वर्षभर झाला, पण तेव्हाही जेवढी नाराजगी लोकांनी समक्ष आणलेली होती ते मला वाटतं बहिरा कानावरच गेलेली आहे. आज मला इथे सांगायला लागतो, कारण की तेव्हाही जे कार्यकर्त्यांनी नाराजगी व्यक्त केलेली होती तीच वेळ आज परत आलेली आहे. माझ्या व्यक्तित्व सांगतो, माझ्या पद जेव्हा धोक्यात होतं तेव्हा कुठलाही खासदार, कुठलाही आमदार आमच्या पाठीशी उभे नव्हते. फक्त मात्र भरतभाई होते ज्याने दिवस रात्र एक केली. दिवस रात्र आम्ही मंत्रालयाचे चक्कर मारले तेव्हा कुठेतरी आमचा ते निर्णय लागलाय. आणि हे फार दुःखदायी आहे की जेव्हा असे प्रसंग येतात तेव्हा खासदार त्याच्या तोंडातून एक शब्दही काढत नाही. कलेक्टरच्या शेजारी आम्ही भांडत होतो, शेजारी खासदार साहेब बसलेले होते, तरी त्यांच्या मुखातून एक शब्द तरी आमच्यासाठी निघालेला नाहीये की साहेब आमचे कार्यकर्ता आहेत आणि यांची मदत करा, किंवा त्यांनी एक शब्दही त्याच्या तोंडातून काढलेला नाहीये. जर का आपले पक्षाचे खासदार असून ते जर का असं करत असेल तर आज पार्टी सोडून दुसऱ्या पक्षातून ते लढत असतील तर ते आपल्यासाठी काय उभे राहणार आहे? हे फार चिंतनाची गोष्ट आहे. आज आपण असं झालेलो आहे की आपण रक्ताचं पाणी केलं त्यांना जिंकवण्यासाठी, खिशातले पैसे मोजले त्यांना जिंकण्यासाठी, आणि आज आपण असं झालो की आपल्याकडे कोण नेतृत्वासाठी एक माणूस नाहीये. आपली हक्काची सीट, जसे बाकी इतर लोकांनी सांगितलं, आपली हक्काची सीट बीजेपीची होती, एवढे वर्षापासून होती, आणि आज जेव्हा आपल्याला त्याचा मोल घ्यायचं होतं तेव्हा ते आपण कोणाच्या पदरात टाकून दिलेली आहे. ही फार दुःखाची गोष्ट आहे. आणि मला वाटते जर का ह्या पद्धतीने असंच वागायचे असेल तर मी या पार्टीमध्ये राहण्याची माझी इच्छा नाहीये. मी माझा राजीनामा द्यायला तयार आहे. मला अजिबात काम करायची इच्छा नाहीये. धन्यवाद.
जे आपल्या हक्काचे होते त्यांच्यानंतर आपण आता गावित साहेबांना निवडून आणलं त्या सीटवर. ही आपली सगळ्यांची हक्काची सीट आहे. आपण आपल्याकडे जर ही सीट नसेल किंवा जरी सेनेकडे जाणार असेल तर आपल्याला कोण वाली नाही राहणार याच्या पाठीमागे. आम्ही सगळे कार्यकर्ते, आमच्याबरोबर असणारे जे कार्यकर्ते, आम्ही भरतभाई राजपूतना बघून या पार्टीमध्ये प्रवेश केला. ह्याच्यानंतर आम्ही चांगला लढा दिला ह्याच्यामध्ये की आपल्या पार्टीला नाव मिळावं, आपल्या पार्टीला इथे हक्काची सीट मिळावी आणि त्यांच्यामुळे आम्हाला पाठबळ मिळावं. पण असं काही आता मला दिसत नाहीये. आम्ही ज्या हक्काने या पार्टीमध्ये आलो, ज्यांचं नेतृत्व बघून आम्ही या पार्टीमध्ये आलो, ते आम्हाला आता पुढे कोण दिसत नाहीये. जर अशी सीट आपल्याकडे राहिली नाही, जिल्ह्यामध्ये जर आपले खासदार राहिले नाही, तर मला वाटत नाही आपल्याला काही पाठबळ मिळेल. मी जास्त वेळ तुमचा घेणार नाही, पण आम्ही सेनेला सपोर्ट करणार नाही आणि माझ्याबरोबर असलेल्या कुठल्याही कार्यकर्त्याला सपोर्ट करणार नाही.